मित्रांनो बघा, आता सिबिल स्कोअर हा माणसाच्या आयुष्यातील जीवनातील फार महत्त्वाचा घटक बनलेला आहे. कारण तुमचा सिबिल स्कोअर महत्त्वाचा नसेल, योग्य नसेल, चांगला नसेल तर तुम्हाला कोणत्याही कामासाठी लोन घेण्यासाठी, कर्ज घेण्यासाठी फार मोठी महत्त्वाची बेकार अडचण येते. त्यामुळे सिबिल स्कोअरच्या संदर्भात आता नवीन अपडेट आलेले आहे की बाबा सिबिल अपडेट करणे, त्याची तक्रार निवारण करणे आणि सिबिल स्कोअर बाबत 6 नियम आहेत. त्यामधला एक नियम असा आहे की सिबिल स्कोअर हा प्रत्येक 15 दिवसाला अपडेट होणार आहे. त्यामुळे आता नवीन अपडेट काय आलेले आहे सिबिलच्या संदर्भात, RBIचे नवीन नवीन 6 नियम आलेले आहेत, ते आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, क्रेडिट स्कोअर बाबत रिझर्व्ह बँकेकडे अनेक तक्रारी होत्या. यामुळे भारतीय रिझर्व्ह बँकेने सिबिल स्कोअर बाबत नवीन 6 नियम जारी केलेले आहेत. तुमचा सिबिल स्कोअर चांगला असेल तर तुम्हाला कर्ज सहज मिळेल, परंतु तुम्हाला सिबिल स्कोअर चांगला ठेवण्यासाठी फक्त एक चूक टाळावी लागेल. पेमेंट न करणे ही चूक आहे. आतापर्यंत रिझर्व्ह बँकेने सिबिल स्कोअर एकूण 6 नियम जारी केलेले आहेत, त्याचा थेट फायदा तुम्हाला होणार आहे. त्यासाठी आता जाणून घेऊया या 6 नियमाबद्दल सविस्तर माहिती. पहिला नियम आहे, सिबिल दर 15 दिवसांनी अपडेट होणार आहे. म्हणजे सिबिल आहे, तुमचा सिबिल स्कोअर आहे तो दर 15 दिवसांनी अपडेट होणार आहे. या नवीन नियमानुसार आता दर 15 दिवसांनी ग्राहकांचा क्रेडिट स्कोअर अपडेट केला जाणार आहे. हा नियम 1 जानेवारी 2025 पासून लागू होणार आहे. ग्राहकांचे सिबिल स्कोअर दर महिन्याच्या 15 तारखेला आणि शेवटी अपडेट केले जाऊ शकतात. याचा फायदा असा होईल की लोकांचा सिबिल स्कोअर दर 15 दिवसांनी अपडेट केला जाणार आहे. बँकांना कोणालाही कर्ज देताना योग्य निर्णय घेण्यास मदत होईल. तर लोकांना त्याचे बिघडलेले सिबिल स्कोअर सुधारण्यासाठी संधी देखील लवकरच मिळेल आणि याचा फायदा ग्राहकांना, लोकांना होणार आहे. आता नियम दुसरा, सिबिल तपासण्यासाठी ग्राहकाला माहिती पाठवावी लागणार. म्हणजे जेव्हा जेव्हा एखादी बँक किंवा NBFC ग्राहकांचा क्रेडिट रिपोर्ट तपासते तेव्हा त्या ग्राहकाला माहिती पाठवणे आवश्यक असते. ही माहिती SMS किंवा ईमेलद्वारे पाठवली जाऊ शकते. वास्तविक क्रेडिट स्कोअर बाबत अनेक तक्रारी समोर येत होत्या, त्यामुळे रिझर्व्ह बँकेने हा निर्णय घेतलेला आहे, हा नियम जाहीर केलेला आहे. आता नियम तिसरा, विनंती नाकारण्याचे कारण देणे आवश्यक. म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या म्हणण्यानुसार जर ग्राहकाची कोणतीही विनंती नाकारली गेली तर त्याला त्याचे कारण सांगणे आवश्यक आहे. यामुळे ग्राहकाला त्याची विनंती का नाकारली गेली हे समजणे सोपे होईल. विनंती नाकारण्याच्या कारणांची यादी तयार करणे आणि ती सर्व क्रेडिट संस्थांना पाठवणे हे महत्त्वाचे आहे, असा नियम RBIने बँकांना घालून दिलेला आहे.
कारण कधी कधी काय होतं, काहीही कारण सांगून तुमचं लोन नाकारलं जातं, छाटछूट कारणं सांगितली जातात आणि तुम्हाला लोन दिलं जात नाही. त्यामुळे हा नियम आता RBIने बँकांना घालून दिलेला आहे. आता नियम चौथा, वर्षातून एकदा ग्राहकांना मोफत संपूर्ण क्रेडिट रिपोर्ट द्या. बँकांना रिझर्व्ह बँकेने काय आदेश दिलेला आहे की बाबा क्रेडिट कंपन्यांनी म्हणजे बँकांनी त्यांच्या ग्राहकांना वर्षातून एकदा विनामूल्य पूर्ण क्रेडिट स्कोअर प्रदान केला पाहिजे. यासाठी क्रेडिट कंपनीला त्यांच्या वेबसाईटवर एक लिंक प्रदर्शित करावी लागेल, जेणेकरून ग्राहकांना त्यांचा विनामूल्य संपूर्ण क्रेडिट अहवाल सहज तपासता येईल. यासह ग्राहकांना त्यांचा सिबिल स्कोअर आणि वर्षातून एकदा पूर्ण क्रेडिट इतिहास हिस्ट्री कळेल. असा नियम सुद्धा RBIने, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने बँकांना घालून दिलेला आहे. आता पुढचा नियम काय आहे पाचवा, तर डिफॉल्टची तक्रार करण्यापूर्वी ग्राहकाला माहिती देणे आवश्यक आहे. सहावा आणि शेवटचा नियम काय म्हणलंय त्याच्यामध्ये, ग्राहकांच्या तक्रारीचे 30 दिवसात निराकरण करावं, अन्यथा बँकांना दंड होणार. जर क्रेडिट इन्फॉर्मेशन कंपनीने ग्राहकांच्या तक्रारीचे 30 दिवसात निराकरण केले नाही तर त्यांना प्रतिदिन 100 रुपये दंड भरावा लागेल. म्हणजेच जितक्या उशिरा तक्रारीचे निवारण होईल तितक्या अधिक दंड भरावा लागेल. कर्ज वाटप करणाऱ्या संस्थेला 21 दिवस आणि क्रेडिट ब्युरोला 9 दिवसांचा कालावधी मिळेल. जर बँकेने 21 दिवसांच्या आत क्रेडिट ब्युरोला माहिती दिली नाही तर बँक नुकसान भरपाई देईल. बँकेकडून माहिती दिल्यानंतर 9 दिवसानंतर ही तक्रारीचे निवारण न झाल्यास क्रेडिट ब्युरोला नुकसान भरपाई भरावी लागेल. अशा प्रकारे RBIने आता बँकांना ग्राहकांच्या फायद्यासाठी बँकांना 6 नियम घालून दिलेले आहेत. ते नियम आपण या ठिकाणी आता बघितलेले आहेत. तर या नियमानुसार तुम्ही जर कुठे तुम्हाला काय अडचण येत असेल तर हे नियम तुम्ही बँकांना आता दावू शकता, जेणेकरून तुम्हाला काय अडचण येणार नाही, तुम्हाला सगळ्या सेवा व्यवस्थित मिळतील. अशा प्रकारे RBIने 6 नवीन नियम जाहीर केलेले आहेत, नवीन मोठे निर्णय घेतलेले आहेत ग्राहकांच्या फायद्यासाठी. व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आणि हो, जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. व्हिडिओ पूर्ण पाहिला तुम्ही त्याबद्दल तुम्हा सर्वांचे हार्दिक आभार, अभिनंदन. फक्त जाता जाता एक लाईक ठोका आपल्या व्हिडिओला. जय हिंद, जय महाराष्ट्र.